श्री स्वामी समर्थ. तर दत्त जयंतीनिमित्त जो केंद्रामध्ये सप्ताह बसतो त्या त्या त्याच्यात नाम जप यज्ञ सप्ताह अठ्ठावीस नोव्हेंबर ते शुक्रवारी पाच डिसेंबरपर्यंत आपल्या केंद्रात मठात सप्ताह बसत असतो. त्यात विविध प्रकारचे याग घेतले जातात, जसे की गणेश याग, मनोबोध याग, स्वामी याग, गीताई याग, चंडी याग, रुद्रयाग, मल्हारी याग. आणि या यागाचे या यागाची सेवा केल्याने आपल्याला काय फल मिळते ते मी आपल्याला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्या दिवशी गणेश याग घेतला जातो. गणेशाला आपण बुद्धीची देवता, ज्ञानाची देवता म्हणत असतो. म्हणून गणेश याग श्री अथर्वशीर्ष म्हणून गणेश यागाच गणेश यागाने बुद्धी, विद्याप्राप्ती, संकट निवारण, प्रमोशन कार्य, नोकरीसाठी गणेश याग खूप महत्त्वाचा असतो. जर तुम्ही गणेश यागाची सेवा केली तर तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी पण मदत होत असते. तर गणेश ही बुद्धीची देवता आहे, म्हणून गणेश याग नक्की करावा. मनोबोध याग. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो, योग्य दिशेस वाटचाल करण्यास सुरुवात होते, मानसिक विकार नाहीसे होतात. मनोबोध यागामुळे आपले मन स्थिर राहते. जे आपले मन मनामध्ये नकारात्मक विचार येतात ते या यागामुळे कमी होत असतात. गीताई याग. गीताई यागाने ज्ञानप्राप्ती होते, आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होते, द्वेष, मद, मत्सर, राग कमी होतो. परिणामी आपल्याला अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते. असे गीताई यागाचे महत्त्व आहे. चंडीयाग. चंडीयागाने म्हणजे आई भगवतीची सेवा केल्याने आपले विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्रप्रयोग, करणीबाधा नाहीशी होते. परिणाम म्हणजे घरात शांती होते आणि कुलदेवीची कृपा आपल्यावर अखंड राहते. यामुळे चंडीयागाला नक्कीच तुम्ही जा. चंडीयागाचे खूप असे महत्त्व आहे. चंडीयागामुळे दे आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडत असते. आपण घरी होम करून किंवा याग करून नवचंडी कधी क करत नाही. जर तुम्ही चंडी यागाला गेले तर नवचंडी केल्याचे आपल्याला पुण्य मिळत असते. स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा लाभते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. म्हणून या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने आपले संरक्षण होत असते. अकाल मृत्यू फक्त स्वामी टाळू शकतात. आपल्यावर जे काही अकाल मृत्यू किंवा ॲक्सिडंट वगैरे ह्या ज्या जे काही आपल्या बाबतीत घडत असते हे फक्त स्वामी आणि स्वामीच टाळू शकतात. त्यामुळे स्वामी याग करणे करण्याची संधी तुम्ही सोडू नका. रुद्रयाग. रुद्रयागाने आरोग्यप्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण, पितृदोष बाधा निवारण, शापमुक्ती होऊन कुलदेवताचा कृपा आपल्याला मिळते. आणि मल्हारी याग. मल्हारी यागामुळे पण आपल्या खंडोबा देव मल्हारीची सेवा आपल्याकडनं होत असते. आपले सर्वांचेच कुलदैवत असलेले खंडोबा जेजुरीचे यांची सेवा आपली या यागामुळे होत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर या गुरुचरित्र पारायणासोबत ह्या यागांनाही तुम्ही सेवा करा आणि तुमच्यावर आलेले संकट, तुमची आर्थिक परिस्थिती असेल किंवा कुठलीही तुमची इच्छा असेल तर या यागामुळे नक्की पूर्ण होते. औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणे सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्वचेचे, श्वसनाचे विकार नाहीसे होऊन बाहेरील बाधा निवारण होते. त्यामुळे जी संध्याकाळची आरतीच्या अगोदर औदुंबर प्रदक्षिणा घेतली जाते त्यालाही तुम्ही उपस्थित राहावे. अशा प्रकारे जर ही आठोबा आठवडाभर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला नक्कीच स्वामी कृपेचा लाभ होईल. स्वामी सेवेचा लाभ घ्या आणि आपलं जीवन सार्थकी करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.